आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Khanapur Atpadi Visapur मतदारसंघातील शिवसेना मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारात विधान परिषदेच्या उपसभापती शिवसेना नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत कृष्णलीला मंगल कार्यालय येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डॉक्टर गोऱ्हे यांनी मेळाव्यामध्ये मतदारसंघातील मोठ्या संख्येने आलेल्या महिलांचे मार्गदर्शन करत येत्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी सुहास बाबर यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे. तसेच सुहास भैया बाबर यांना कर्नाटक राज्यातील अखिल भारतीय मराठा असोसिएशन कर्नाटक राज्य उपाध्यक्ष श्री विकास शेठ शिंदे, यादगिरी जिल्हा अध्यक्ष श्री प्रकाश शेठ शिंदे व उपाध्यक्ष श्री अनिल शेठ बाबर व गुलबर्गा मराठा असोसिएशन अध्यक्ष श्री सुरेश शेठ नलवडे व उपाध्यक्ष श्री विजय शेठ कदम व सर्व पदाधिकारी 1 श्री सदाशिव शेठ बाबर, 2 संदीप शेठ निकम, 3 श्री सुनील शेठ नलवडे, 4 श्री नानासाहेब जाधव, 5 श्री सतीश शेठ देवकर यांनी सुहास भैया बाबर यांना मोठ्या उत्साहाने पाठिंबा देण्याचे जाहीर केले आहे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा, निवडणूक आयोगाची माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा, ऐकणारी सगळीच रेकॉर्डिंग करत असते, त्यामुळे खोटं बोलून काय चालतं. त्यामुळं रुजवात घालायची असेल तर मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक सरपंचाला त्या गावात उभा करतो, तुमच्या गावामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून काही काम झालंय का नाही, आणि ते भाषणात सांगतात, खाली उठून सांगतात की नाही, छोटं गाव असेल तर ताई सांगतात 5 कोटी रुपये अनिल भाऊंनी दिले आतापर्यंत, एक जण म्हणतो 7 कोटी दिले, कोण म्हणतो 10 कोटी दिले, कोण म्हणतो 15 कोटी दिले. आळसणचा आमचा सरपंच अजित जाधव, त्याच्या गावामध्ये मी सभेला गेलो, त्यानं सांगितलं मी भाषण करणार आहे म्हणला, त्याने यादी लिहून आणली होती कामांची, बिचाराने यादी वाचली, म्हणला मी आता दमलोय, मी काय भाषण करणार नाही, खाली बसून. 50 कोटी रुपये आळसणला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी खूप मोठं योगदान काम केलं. असं प्रत्येक गावामध्ये काम करण्याचं म्हणजे कोण तर आरोप करतं की पाण्याचंच काम केलं, म्हणजे पाण्याचंच नाही, सगळं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही ह्या मतदारसंघामध्ये गेली 40 वर्ष काम केले. आता ताई 2-3 दिवसापूर्वी इथं पाठिंबा झालाय मला खूप मोठ्या लोकांचा, त्या भाषणामध्ये मी माझी सगळी भूमिका, मी कुणा म्हणजे मी डे फर्स्ट पासून ठरवलंय की टीका टिप्पणी ताई कुणावरही करायचं नाही, कारण कामच एवढं केलंय. एका गावामध्ये काम सांगायला तर अख्खा दिवस मला एका गावाला सांगायला लागू शकतो, पण निवडणुकीमध्ये शेवटी संस्कार आणि याचा भाग असतो, शक्यतो गरज नाही.
परवा दिवशी ह्या टेंभूचा 6वा टप्पा म्हणजे 5 टप्प्याची योजना ही 6व्या टप्प्यापर्यंत गेली आणि 6व्या टप्प्याचं काम जेव्हा सुरू झालं, तुम्ही बरेचसे माझ्या माता भगिनी त्या कार्यक्रमाला उपस्थित होता. त्या 42 गावांना जे पाणी जात नाही त्या गावांना पाणी देण्याचं काम सुरू झालं. लाळे साहेब, ज्या वेळेला उंबरगावमध्ये पाईपा पोचल्या, त्या पाईपा पोचल्यानंतर तिथल्या माता भगिनींनी, तिथल्या गावातल्या सगळ्या माणसांनी गट तट राजकारण पार्टी सगळं सोडून त्या आलेल्या पाईपांचं वाजवून स्वागत केलं, पूजन केलं. अनिल भाऊंचा फोटो त्या पाईपांच्या शेजारी ठेवला होता आणि आमच्या माणदेश आटपाडीला 225 टँकरच्या आसपास त्यावेळेला पिण्याच्या पाणी चालू होते. आणि माझ्या कारकिर्दीतले 3 वर्ष पंचायत समितीचे हे पिण्याचं पाणी टँकर देण्यामध्ये घालवलं. आज ह्या मतदारसंघामध्ये ताई तुम्ही आकडे लिहून ठेवा, मी माझ्या मतदारसंघाचा दौऱ्या करण्यापूर्वी कृषी विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांशी ज्यावेळेला बोललो होतो त्यावेळेला ह्या मतदारसंघामध्ये अनिल भाऊ आमदार झाल्यानंतर ही टेंभू योजनाचे 5 टप्पे पूर्ण झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये ताई द्राक्ष आणि डाळिंब, तुम्हाला कदाचित असं वाटेल नाशिकचं खूप मोठं नाव आहे, नाशिक फक्त क्वांटिटीसाठी फेमस आहे ताई, क्वालिटी आम्ही तयार करतो. ह्या खानापूर तालुक्यातलं पळशी नावाचं गाव आहे, ते ह्या द्राक्षाची क्वालिटी तयार करतं. एक्सपोर्टचा रेट या पळशीमध्ये ठरतो आणि मग नाशिकचा ठरतो. डाळिंब आमच्या आटपाडी तालुक्यासारखं डाळिंब कुठंच तयार होत नाही. आमच्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षामध्ये डाळिंब आणि द्राक्षे 1000 कोटीचे विकले. आमच्या शेतकऱ्यांनी ह्या पाण्यावरती ह्या मतदारसंघामध्ये 1200 कोटीचा ऊस पिकून घातलाय. म्हणजे इतका मोठा बदल या मतदारसंघामध्ये काम करत असताना घेतलंय. आणि ताई मी ज्या ज्या वेळेला सभेमध्ये जातोय त्या प्रत्येक वेळेला त्या गावच्या सरपंचला, कारण आता ताई फार अवघड.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणून माहिती घेतली, काही ठिकाणी आम्ही जाऊन आलो. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची नाशिकमध्ये आणि पुण्यामध्ये सभा झाली, त्यालाही मी उपस्थित होते. दोन्ही सभांमध्ये मोदी साहेबांच्या अगोदर मी संबोधित केलं. एक स्पष्ट दिसतंय की महायुतीच्या उमेदवारांना अतिशय चांगला प्रतिसाद सर्वत्र मिळतोय. जवळजवळ 288 पैकी 111 ठिकाणी साधारण थेट लढती होत्या, त्याच्यामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. त्यामुळे खूप काही बंडखोरांचा प्रश्न राहील असं दिसत नाही आहे चित्र. उरलेले जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघांमध्ये सुद्धा महायुतीचं समोर काही ठिकाणी बंडखोरी झालेली आहे आणि ती बंडखोरी जी आहे त्याचा उलट फायदा आम्हाला होईल असं आम्हाला वाटतं आहे. आणि सगळीकडे एक जे खोटं नॅरेटिव्ह पसरलेलं होतं की घटना बदलणार, तर त्याच्याबद्दलचं निराकरण लोकांचं बऱ्यापैकी झालेलं आहे. दुसरं महत्त्वाचं, समाजामधल्या विविध जाती जमाती ज्या आहेत त्या प्रत्येक जाती जमातीसाठी विकास महामंडळं काढलेली आहेत.
त्यामुळे शेवटच्या टप्प्यावरती जे विकासाचे निर्णय घेतले त्याच्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकाला, मग तो मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल त्याची एक चांगली पुस्तिका काढलेली आहे की कशा पद्धतीने सरकारने प्रयत्न केले, ती पण मी यांच्याकडे फॉरवर्ड करते की जी आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि मग OBC समाज असेल, मागासवर्गीय असतील, त्या अनेकांच्यासाठी म्हणून सर्व कार्यक्रम जे सरकारने घेतलेले आहेत. माझ्या मोदी साहेबांनी एक वाक्य वापरलं होतं की योजना प्रत्येकाला जाहीर करतो, पण ती जाहीर करण्याची नीती आणि नियत असली पाहिजे. जी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आमचे महायुतीचे नेते यांची जी भूमिका आहे ती भूमिका केवळ योजना जाहीर करायची नाहीये, तर गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याची भूमिका आहे. आणि त्याचबरोबर कुठलंही कारण न सांगता त्याच्यावरचा तोडगा ते पटकन काढतायत शिंदे साहेब, हे एक फार मोठं आमचं उपलब्धी किंवा आमचा प्लस पॉईंट आहे.
जयंत पाटलांनी असा आरोप केला की भाजपनं जागोजागी बंडखोर उभा केलेत, जेणेकरून महायुतीमध्येच अडचणी निर्माण व्हाव्यात अशा अर्थ.
महायुतीची काळजी एवढी जयंतराव करतायत म्हटल्यावरती मी समजू शकते की त्यांची इच्छा आहे की ते महायुतीच निवडून यावी सगळीकडे, त्याच्यामुळे त्यांनी स्वतःच्या बंडखोराचा विचार करायला पाहिजे होता.
महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार वगैरे असं काय ठरलेलं आहे?
नाही, या संदर्भामध्ये हा पक्षश्रेष्ठींच्या संदर्भातला विषय आहे, परंतु आमच्यासारख्या तर सगळ्यांना हेच वाटत आहे की एवढा वेळ देणारे, त्याचबरोबर सगळ्या प्रश्नांचा अंदाज घेऊन ताबडतोब त्याच्यात निर्णय घेणारे असे मुख्यमंत्री आपल्याला पाहिजेत आणि त्या दृष्टीने एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. परंतु पक्ष सगळे एकत्र झाल्यावर काय पद्धतीने चित्र येत आहे त्याच्यानंतर याबद्दलचा निर्णय तिन्ही पक्षांचे नेते घेतील.
मराठा समाजाचा
नंबर गेमवर चाललंय, ज्याचा नंबर जास्त येईल त्याला मुख्यमंत्री पदाची संधी.
असं काही सांगता येत नाही, कारण काय की शेवटी निकष अनेक वेगवेगळे निकष असतात आणि माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या काळामध्ये नंबर काही आला तरी शिंदे साहेबच मुख्यमंत्री असतील हे आधीच ठरलेलं आहे अशी आमची माहिती आहे.
लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट महायुतीच्या या निवडणुकीमध्ये किती दिसून येईल?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. खूप वर्षापासून म्हणजे जवळजवळ 25 एक वर्षापासून मी राजकारणात प्रत्येक लोकसभा निवडणूक पाहते. महिला मतदारांची टक्केवारी थोडी कमी असायची, पण 2014 पासून महिला मतदारांची टक्केवारी हळूहळू भारतीय जनता पक्ष आणि NDA कडे दिसायला लागली, वाढत गेली. त्यामुळे महिला मतदारांची व्होट बँक का नाही हा प्रश्न आम्हाला विचारला जायचा. परंतु आता व्होट बँक म्हणजे कुठल्याही दबावाचं राजकारण न करता स्त्री मतदारांच्या काय अपेक्षा आहेत त्या बघून केंद्र सरकारने इंधनाचा प्रश्न, घरांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, लखपती दिदी, बचत गटांच्यासाठी कर्जाच्या योजना, जननी सुरक्षा योजना अशा सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामधून महिलांचा सहभाग वाढत गेला आणि आता लाडकी बहीण योजना, लाडकी लेक योजना, अर्ध तिकीट, आनंदाचा शिधा यामधून स्त्रियांच्या काय गरजा आहेत हे ओळखून त्यांना प्रतिसाद सरकारने दिल्यामुळे स्त्रियांचा उत्साह राजकारणामधला वाढलेला आहे. आणि आम्ही लोकसभेच्या वेळेलाही सर्वे केला होता, तर महिलांनी सांगितलं की आम्ही सभा संमेलनातून ऐकतो, पण वर्तमानपत्र आणि चॅनेल्सवरच्या बातम्या वाचून सुद्धा मतदानाचा आम्ही निर्णय घेतो. ही जागृती त्यांच्या डिजिटलायझेशनमुळे पण आलेली आहे, कारण गोरगरीब महिलांच्या हातात सुद्धा मोबाईल आलेला आहे, बँकेचं त्यांना नोटिफिकेशन येतं आणि त्याचबरोबर त्यांना एक आशा मनात तयार झाली. त्यामुळे हा गेम चेंजर ठरेल महिलांची बहीणची. आणि गेम कसला, तर खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा जो गेम होता आमच्या विरोधकांचा, त्याच्यामध्येही बदल घडवून आणला.
या निवडणुकीत खोटा नेरेटिव्ह कुठला पसरला गेलाय किंवा जातोय असं आपल्याला म्हणायचं?
काय काय केलं?
या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून कुठला खोटा नेरेटिव्ह पसरला जातोय असं आपल्याला वाटतंय?
एक तर सरळ सांगतायत ते की 3000 रुपये आम्ही देणार आणि त्याचा मेसेज आला. त्यामुळे बऱ्याचशा महिला बिचाऱ्या भोळ्या भाबड्या आहेत, त्या स्वतःचे फोन बघतील की आपल्याला 3000 आलेत का, आणि ना महाविकास आघाडीचा पत्ता आहे 3000 रुपये आलेले आहेत. त्यामुळे ही सरळ सरळ महिलांची फसवणूक आहे. त्याच्यात 1 डिसेंबर तारीख ठेवलेली आहे, त्याची जर का तेवढी धाडस असतं तर त्यांनी ती तारीख 18 नोव्हेंबर ठेवायला हवी होती, जेणेकरून आधीच त्यांनी देऊ शकलेले. आणि ते महाविकास आघाडीवरून सरकारचा पैसा येत नसतो, आमचा सुद्धा पैसा जो जातोय तो गव्हर्नमेंटचा पैसा जातोय. त्यामुळे अशा पद्धतीने महिलांची दिशाभूल करणं याचं त्यांचं खोटं नॅरेटिव्ह आहेच.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.